एखाद्या कामासाठी तुमचं संपूर्ण आयुष्य वाहून घेणं म्हणजे ते कामच, ते कार्यच तुमच्या आयुष्याचं ध्येय बनतं. अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर उद्योगाची मुहूर्तमेढ रोवत उत्तमरित्या चालणारा उद्योग बंद करण्याचं धाडस कोण करेल? पण आपल्या डोळ्यासमोर एक विशिष्ट ध्येय असेल तर ते धाडस योग्य ठरतं. आणि 1995 साली असंच धाडस नाशिकच्या एका व्यक्तीने केलं आणि आपलं संपूर्ण आयुष्य योगाच्या प्रसारासाठी, प्रचारासाठी स्वतःला झोकून दिलं. 1978 साली नाशिकमध्ये योगविद्याधामची स्थापना झाली आणि त्या माध्यमातून फक्त भारतातच नाही तर जगभरात योगाचा प्रचार प्रसार सुरू झाला. आणि हे धाडस केलं योगाचार्य ऋषी धर्मज्योती म्हणजेच डॉक्टर विश्वास मंडलिक यांनी. त्यांचं संपूर्ण कार्य हे योगासाठी त्यांनी वाहून घेतलं आणि आजच्या काळात फक्त स्वतःचा विचार न करता आपलं कुटुंब, आपलं शहर, आपलं राज्य, आपलं देश एवढंच नाही तर जगभराच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि आपण त्र्यंबकेश्वरच्या तळवाडे इथल्या योगविद्या गुरुकुल इथे आलेलो आहोत आणि आजच्या या चांगल्या दिवशी आपण डॉक्टर विश्वास मंडलिक गुरुजी यांच्याशी बोलणार आहोत. चला जाऊया. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम सगळ्यांना आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आणि आज आपल्या सोबत आहेत योगाचार्य डॉक्टर विश्वास मंडलिक. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस म्हणजे योग दिवसाची ही दशकपूर्ती आहे आणि त्यानिमित्ताने तुमच्याशी चर्चा करायला मिळते ही खरं म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. योग साधना याविषयी खूप बोललं जातं, अगदी पूर्वजांनी दिलेली ही गोष्ट आहे, पण यामध्ये नेमका कशा कशाचा अंतर्भाव असतो?
कारण हा योग शब्द हा खूप व्यापक आहे. आजकाल प्रचार काय झालाय की बाबा आसन प्राणायाम केले म्हणजे योग. तर आसन प्राणायाम म्हणजे योग आहे, पण आसन प्राणायाम म्हणजेच योग असं नाहीये. तर तसं पाहायला गेलं तर योग ही एक जीवन पद्धती आहे. हे सगळं जीवन योगाच्या पद्धतीने घालवणं ही योग जीवन पद्धती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीतेचं सगळं वर्णन केलेलं आहे. भगवद्गीता हा योगाचाच ग्रंथ आहे.
मग त्याच्यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या योग जीवन पद्धतीच्या आहेत. की आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी तशाच करायला पाहिजेत. आसन प्राणायाम करणे हा एक छोटासा भाग आहे त्याचा. 24 तासापैकी तासभर आसन प्राणायाम केले तर ठीक आहे, बाकी 23 तास योगाच्या भूमिकेतून जगणं हे फार महत्वाचं आहे. थोडक्यात आम्ही म्हणतो की योगाचा चष्मा लावा,
हं.
म्हणजे तुम्हाला जे काय तुम्ही सगळं जीवन निराळ दिसायला लागेल आणि परिणाम पण निराळे दिसतील. म्हणजे माणसाला जे आवश्यक आहे जीवनामध्ये किंवा सुख, समाधान, आनंद हे सगळं पाहिजे. बाकी सगळी साधनं आहेत, ते साधनातनं काही मिळत नाही. योग केला की साधनाशिवाय देखील मिळू शकतं. म्हणून सगळ्या जीवनाला व्यापून उरणार असं हे शास्त्र आहे आणि त्या भूमिकेतनं त्याचा अभ्यास होणं आवश्यक आहे.
अगदी खरंय. म्हणजे मनुष्याकडून देवत्वाकडे नेणारी साधना म्हणजे योग असं वर्णन केलं जातं.
प्रश्नच नाही, नुसतं नेणारे नाही, माणसाचा परमेश्वर बनवणारी साधन
आणि अगदी खरंय. पण आजच्या काळात त्या काळानुसार काय बदल झाले?
आहे. <clears throat> त्यातला व्यावहारिक भाग जो आहे ना, म्हणजे आसन, प्राणायाम, शुद्धिक्रिया, ध्यान फार फार तर ह्याचं लोकांना आकर्षण आहे, कारण त्याचे लगेच परिणाम दिसतात.
हं.
आणि आज विज्ञानाने त्याच्यावर पुष्कळ संशोधन पण केलेलं आहे, त्यामुळे ते लक्षात आलेलं आहे. तेव्हा त्याच्यावर सगळीकडे भर आहे. म्हणजे तो भर आहे, त्याला काही अडचण नाही, ते करायला हरकत नाही, करायला तर पाहिजेच आहे. पण आजकाल काय झालं की त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन व्हायला लागले. नवीन लोक कुणीतरी येतात, काहीतरी त्यात बदल करतात, आपलं काहीतरी नाव देतात आणि ते सगळं बिघडायला लागलेलं आहे तंत्र. विशेषतः परदेशामध्ये हे power yoga, hot yoga, beer yoga पण काढलाय त्यांनी, काय काय योगा काढले, ते त्याला योग म्हणायचं काही कारणच नाही खरं म्हणजे.
हं.
तर त्यामुळे ते सगळं बिघडायला लागलेलं आहे. नुसतं आसन, प्राणायाम, शुद्धिक्रिया अभ्यास केला काय हरकत काही नाही.
बरोबर. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू की एक व्यावसायिकीकरण जे आहे ते कुठेतरी झालेलं आहे.
खूप झालंय, कारण काय योग शिकवला की पैसे मिळतात, त्यामुळे योग शिकवणारे खूप निर्माण झाले नाही.
हं.
योग हे आम्हाला करिअर करायचं म्हणतात. करिअर म्हणजे काय, काय नाही, पैसे मिळवायचे.
बरोबर.
आणि आहेत लोक असे चांगले पैसे मिळवणारे, अगदी गाड्या मेंटेन करणारे पण आहेत योग शिक्षक, 24 तास योग शिकवत
बरोबर. पण आपल्याला जर पुन्हा योगमय जीवनशैली आणायची असेल तर त्यासाठी आजच्या काळात काय करणं गरजेचं आहे?
नाही. प्रचारच व्हायला पाहिजे, ही भूमिका मांडली गेली पाहिजे सगळ्यांनी. म्हणजे मुख्यतः योग संस्थांवरती जबाबदारी आहे की त्या योग शिकवतात सगळ्या संस्था, त्यांनी हे पण शिकवलं पाहिजे.
हं.
आसन प्राणायाम ही सुरुवात आहे, त्याला काही अडचण नाही. त्यातनं लोक योगाजवळ येतील, पण पुढे त्यांना त्याच्यावरून बदल केला पाहिजे. कारण योगामध्ये कसं आहे की चारित्र्य निर्माण हा सुद्धा भाग आहे योगातला. तो योगाने आपोआप साधतो, पण त्या दृष्टीने अभ्यास केला तर साधतो.
हं.
चांगलं वागणं जाणतो, सदाचार झाला म्हणतो. आरोग्य ठीक आहे, शारीरिक मानसिक आरोग्य इथपर्यंत ठीक आहे, पण सदाचार देखील यातनं निर्माण होतो. किमान पतंजलींच्या अष्टांग योगात यमनियम सांगितले सदाचाराचं सगळं आहे.
पण तिकडे दुर्लक्ष होते. त्याला सगळ्या संस्थांनी आणि योग शिक्षकांनी ही जबाबदारी घेतली आहे.
खरंय. एक प्रश्न विचारेन की आसन, प्राणायाम, योग, ध्यानधारणा याचा सगळा अंतर्भाव आहे, पण आहार हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे, तर त्याविषयी काय सांगाल? म्हणजे योग आणि आहार हे सुसंगत कसे?
आणि ते आहार मानवी जीवनाशी जोडलेला आहे. आणि आहार म्हणजे कसं आहे की अन्नमयम सौम्यम मना म्हटलंय की अन्नाचा परिणाम कसा आहे, जे स्थूल भाग आहे त्याचा शरीरावर परिणाम होतो आणि अन्नाचा सूक्ष्म भाग सांगितलेला आहे तो मनावर संस्कार करणार आहे. आणि त्या दृष्टीने सात्विक आहार भगवद्गीतेने जो विषय मांडला तो सगळ्यात चांगला आहे. 17व्या अध्यायामध्ये त्यांनी भगवद्गीतेने सात्व रजतमात्मक आहार मांडलेला. हा दृष्टिकोन कोणी मांडला नाही. आणि जे ॲलोपॅथी आहे ते कॅलरीज, प्रोटीन, व्हिटॅमिन या भाषेत बोलतात. आयुर्वेद तो वातपित्त कफात्मक म्हणतात. निसर्गोपचार सगळं कच्चा खा, निसर्गातलं खा असं म्हणतात. पण सत्वरजतमात्मक विचार कोणी मांडला नाही, भगवद्गीतेत मांडला आणि तो योगाशी सुसंगत आहे.
बरोबर.
त्यामुळे आहार पाहिजेच. प्रत्यक्ष हठयोगाच्या ग्रंथामध्ये फारसं वर्णन नाही आहे आहाराचं. मला वाटतं याचं कारण असं आहे की आपण जर योगाभ्यास नियमित करायला लागलो तर आहारावर आपोआप नियंत्रण येतं. हे काही सांगावं लागत नाही, आम्ही सुद्धा अनुभव घेतो. अगदी मांसाहार करणारे लोक असतात, योगाभ्यास करतात, आधी विचारतात आम्ही मांसाहार करतो, योगाभ्यास केला तर चालेल का? म्हणजे चालेल, काय हरकत नाही. त्यांना खूप आश्चर्य वाटतं. योगाभ्यास करायला तर वर्षभराने सांगतात की ते आम्हाला मांसाहार खाण्याची इच्छाच होत नाही. हा योगाचा परिणाम आहे आणि तो योग्य पद्धतीने केला तर आहे, नुसता व्यायामासारखा केला तर हा परिणाम होत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आहार नियंत्रण आपोआप येतं. मग क्वालिटीवरती येतं, क्वांटिटीवरती येतं, सगळ्यावरती येतं.
म्हणजे जंक फूड खाऊ नका असं सांगण्याची गरज पडणार नाही जर आपण योगाचा अंतर्भाव केला.
नाही ना, आपोआप होतं. हां, योग्य पद्धतीने नियमित अभ्यास केला तर. पण त्याला वेळ लागतो म्हणून सांगावं थोडं लागतंच.
हा,
पण आजकाल आता विज्ञान पण सांगायला लागले, संशोधन खूप झाले की जे काय जंक फूड वगैरे ते काय खाऊ नका म्हणून तसं सांगायला लागले. पण भगवंतांनी 5,500 वर्ष सांगितले की अन्न तयार केल्यापासून 3.5 ते 3 तासाच्या आत खा, या तर यामुळे हा तामस आहार सांगितला. हे जंक फूड सगळं काय कंझ्युम विदिन 6 मंथ्स असतं.
खरंय. आज जर आपण पाहिलं तर सगळेच आहार विहार याचं एक जे काही वेळापत्रक असतं ते बिघडलंय. म्हणजे शहरामध्ये नोकरीच्या निमित्ताने असेल किंवा अगदी झोपेपासून सगळंच बिघडलेलं आहे. मग त्यामुळे शारीरिक स्वास्थ्य बिघडलंय किंवा मानसिक स्वास्थ्य सुद्धा खूप बिघडलंय. तर या सगळ्या ह्याच्यात योग कसं काम करतं किंवा त्यासाठी आपण कसा वेळ देणं गरजेचं आहे?
हे कसे योगाला सुरुवात तर योगासन प्राणायाम शुद्धीक्रियेमधून होणार आहे, पण त्याला वेळ तर द्यावा लागणार आहे. ते असं इंजेक्शन नाही पटकन दिलं आणि परिणाम दिसला, कारण वेळ तर काढावा लागतो. पण आमचा अनुभव असा आहे की वेळ सुरुवातीला काढावा लागतो. एकदा अभ्यास सुरू केला की आपोआप वेळ मिळायला लागतो. याचं कारण तुमची कार्यक्षमता इतकी वाढते की बाकीची कामं लवकर होतात, चुका होत नाहीत, गुणवत्ता चांगली होते, म्हणजे दिवसातनं वेळ मिळतो.
त्यामुळे योगामध्येच त्याचं उत्तर आहे. योगाभ्यास करा म्हणजे तुम्हाला वेळ मिळायला लागेल, मग योगाभ्यास केले की आणखीन चांगले परिणाम दिसतील. जे करतात त्यांना दिसलेले आहेत. आता मी जवळ 60-65 वर्ष शिकवतो, इतके वर्ष योगाभ्यास करणारी माणसं आहेत, त्यांचे अनुभव दिसतात ना सगळे.
खरंय. आपण आज जर पाहिलं तर सामाजिक स्वास्थ्य हे कुठेतरी बिघडलंय. म्हणजे अगदी लहान मुलांपासून, मग ते मोबाईलच्या आहारी जाणं असेल, अगदी लहान लहान मुलं सुद्धा आत्महत्या करतात. तर त्याच्यावर सुद्धा म्हणजे खरं म्हणजे योगच आहे. तर पालकांना काय सांगाल? कारण लहान मुलांना ही गोडी लावणं हे गरजेचं आहे.
<laughs> सगळ्यात महत्त्वाचं पालकांचं प्रशिक्षण व्हायला पाहिजे.
हं.
आता आम्ही लहान मुलांचा संस्कार वगैरे घेतो, तेव्हा पालक मुलांना घेऊन येतात, पालक बाहेर बसतात तासभर, तेवढा वेळ काढतात, त्यांच्या मुलांना संस्कार करा म्हणतात, कारण आम्हाला माहितीच नाही काय संस्कार करायचे. पण तो तासभर वेळ काढून ते बाहेर बसतात, आत आम्ही मुलांना शिकवतो, मग ते आवडतं पालकांना. हे चांगली गोष्ट आहे, पण पालकांवरती संस्कार झाले नाहीत आणि त्यामुळे ते करू शकत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा की पॉईंट आहे, किंवा बॉटलनेक म्हणता येईल. कारण मुलांवर संस्कार पालकच करणार, दुसरं करणार. पण काय होतंय आजकाल पैशाच्या मागे लागल्यामुळे नवरा बायको दोघं नोकरी करतात, मुलांना कुठेतरी 2-3 वर्षापासून कुठेतरी टाकतात बालवाडीमध्ये कुठेतरी, तिथं काय संस्कार होणार आहेत? आणि त्यामुळे मुलं तशीच राहतात. आणि त्याचा पालकांना भोगावं लागतं नंतर शेवटी मोठे झाल्यानंतर. मुलं आईवडिलांना विचारतच नाहीत, त्यांनी काही संस्कार केले तर काय विचारणार? आत्मीयता निर्माणच केली नाही त्यांनी लहानपणापासून, तर नंतरही राहणार नाही. पालकांना पैसे असतात पण कोणी नसतं त्यांच्याबरोबर, वृद्धाश्रमात राहावं लागतं.
हं.
एक विशेष सर्कल झालंय ते, इतकं मोठं आहे, इतकं प्रचंड आहे की कुठून सुरुवात करायची ते अवघड आहे जरा. म्हणून तुम्ही योग शिक्षण सुरुवात करा तर बघू किती होईल ते. <laughs> फार मोठा प्रश्न आहे.
खरं म्हणजे रामदास स्वामींनी सुद्धा बलोपासनेचं महत्त्व सांगितलंय. जसं पालकांची भूमिका आहे तसं शाळा हा एक महत्त्वाचा विषय. तर शाळांमधून योगाचा प्रसार कशा पद्धतीने करता येऊ शकतो?
<laughs> सगळं विनोद चाललाय सध्या आता. पूर्वी शाळेतल्या शिक्षकांना फारसे पगार नसायचे, पण तरी देखील ते एक निष्ठा म्हणून काम करायचे. स्वातंत्र्यपूर्व काळात तर काही पैसे न घेता लोकांनी शाळा कॉलेजेस काढले आणि चालवली होती. आता पगार खूप वाढलेत, पण त्यामुळे पगार पाट्या टाकायचं काम करतात. त्यामुळे ते काय जेवढं शिकवलं सरकारी आदेश येईल तेवढं शिकवतात, तेही संस्कार करत नाही, किंवा त्यांच्यावर पण नसतं. त्यामुळे मुलं काय त्यांचं अनुकरण करतात. घरी आई वडिलांचं अनुकरण, शाळेत शिक्षकांचं अनुकरण, दोन्हीकडे बिघडलेलं आहे. पण योगाने सुधारलंय हे नक्की. आम्ही प्रयत्न केलेत काही ठिकाणी, म्हणजे एखाद्या कॉलेजमध्ये टार्गेट मुलांचा ग्रुप घेतला आम्ही, त्यांना वर्षभर योगाभ्यास शिकवला, पूर्ण परिवर्तन झालं त्यांचं, चांगले झाले.
हं. हां.
म्हणजे प्रिन्सिपल म्हणायला लागले फारच चांगले झाले मुलं म्हणून.
म्हणजे हा परिणाम दिसतो.
हो हो, त्या शाळेतल्या शिक्षकांना योग शिकवला. आता मी पूर्वी आमचे वनवासी आश्रम असतात ते, त्यातले काही शिक्षक सरकारने पाठवले होते आमच्याकडे शिक्षक शिकवायला, ते दारू बिरू पित होते.
हां. अच्छा. हां.
जे आमच्या शिबिराला आले देखील दारू पिऊन यायचे, पण शेवटी शेवटी त्यांची पण बंद झाली दारू, आणि जे कायम करत होते त्यांची शेवटपर्यंत बंद झाली.
बंद झालं.
आणि संस्कार होऊ शकतात, फक्त वेळ लागतो, तीच अडचण आहे. सातत्याने योगाभ्यास करणं आवश्यक आहे. मग तुम्हाला पाहिजे ते संस्कार होतील, म्हणजे चांगले.
आता कामाप्रती निष्ठा काय असते हे तुमच्याकडे बघून जाणवतं किंवा तुमचं हे संपूर्ण कार्य हे त्याचं उदाहरण आहे. आणि सरकारने सुद्धा गौरव केलेला आहे. 2018 साली पंतप्रधानांनी जो पहिला योग पुरस्कार सुरू केला तो तुम्हाला दिला. त्यातच सरांच्या आणि गुरुजींच्या कार्याची महानता आहे खरं म्हणजे. पण आपण योगाबद्दल बोलतोच आहे, पण मी थोडंसं मागे जाईल, याची सुरुवात कशी झाली हे ऐकायला आवडेल.
मी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होतो, पुण्यामध्ये होतो, नूतन मराठी विद्यालयाजवळच राहत होतो. तिथं बोर्ड लागला होता योगासनांचा वर्ग आहे. म्हटलं बघूया काय भानगड आहे, मलाही काय माहीत नव्हतं. वर्गात गेलो आणि मग काय अडकलो तेव्हापासून, जास्ती इन्व्हॉल्व होत गेलो त्याच्यामध्ये. स्वतः योग शिकलो, मग शिकवायला लागलो, मग संस्थेचे काम मिळालं, करत करत वाढत गेलं सगळं. आणि त्याला खास कारण असं काही नाही, पण योग असंच म्हणायला पाहिजे.
आणि तुम्ही जे बीज रोवलंय त्याचा आज वटवृक्ष झालाय. इथे फक्त भारतातलेच नाही तर जगभरातून लोक शिकायला येतात. तर जगभरातल्या लोकांमध्ये म्हणजे परदेशातल्या लोकांमध्ये योगाची काय संकल्पना आहे, त्यांच्या मनात काय आहे नक्की?
त्यांना आसन, प्राणायाम, ध्यान एवढंच ते योग मानतात, त्याला बाकी काही फार विचार करत नाहीत ते, त्यामुळे तेवढंच ते शिकतात. पण आता कसं आहे, योगाच्या संस्था पण खूप निघाल्या, जगभर आहे, आणि मग त्याच्यामध्ये व्हरायटी खूप आहे. त्यामध्ये कुठल्या संस्थेत शिकतील त्याप्रमाणे त्यांचे विचारधारा सुद्धा बदलत जाते.
हां.
पण आम्ही विशेषतः आमच्याकडे आम्ही संपूर्ण योगाचीच कल्पना त्यांना देतो, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून त्यांचा योगाभ्यास पण चाललेला असतो, परिणाम पण दिसतात. मग त्यातले काही व्हॉलेंटिअर पण येतात आमच्याकडे काम करायला परदेशातले. म्हणजे परदेश सगळं आपला व्यवसाय वगैरे बंद करून इथं येतात, कारण तिथं काय ते सोडलं की बंद करायचं गेलं की दुसरी नोकरी मिळते. इथं येतात, राहतात, काही महिने सुद्धा राहतात, त्यामुळे परिणाम चांगला होतोय त्याच्यात. पण मगाशी म्हटलं तसंच आहे की काही वाद चाललेत कुठेतरी, काही व्यवस्थित करताय. तिकडे आता व्यवसाय म्हणजे ते अब्जावधी डॉलरचा व्यवसाय चाललाय असं म्हणतात आता योगाच्या अनुषंगाने, म्हणजे त्याचे जे ॲक्सेसरी लागतात ते सगळं म्हणून खूप चाललंय ते. मग तिथं त्याला प्रायोरिटी जास्त आहे, ही गोष्ट खरी आहे.
आणि ते इथे येऊनच शिकून तिकडे जातात.
हो, सगळं बरेचसे भारतात, पण आता भारताबाहेरही शिकवायला लागले.
आणि ते योगा अलायन्स म्हणून एक कंपनी काढली त्यांनी, ते शिक्षकचे सर्टिफिकेट देतात.
अच्छा.
त्यांच्याकडे कोणी योगातलं फार महत्त्वाचा माणूस पण नाही आहे. त्याच्यात तुम्ही योग केला कुठे, योग केला आहे कुठेतरी, ठीक आहे तुम्हाला सर्टिफिकेट, पैसे द्या सर्टिफिकेट घ्या. मग ते योग शिकवतात अधिकृत, सरकारने पण मान्यता दिली बऱ्याच ठिकाणी.
अच्छा.
म्हणजे आपल्या सरकारने पण थोडे प्रयत्न केले, त्याचा चांगला परिणाम होतो. योगा सर्टिफिकेशन बोर्ड म्हणून काढलेला आहे दिल्लीला, आयुष डिपार्टमेंटच्या अंतर्गत.
हां.
आणि ते परीक्षा घेऊन त्यांनी अभ्यासक्रम दिलेत, परीक्षा घेऊन सर्टिफिकेट देतात आणि ते सरकारी सर्टिफिकेट असतं, त्यामुळे ते सगळ्या देशात पण चालतं. तर त्याला चांगली प्रसिद्धी मिळते. आता लोक त्याच्या मागे लागतात. आता आमची सुद्धा Yogvidya Gurukul leading yoga institute आहे, 15 इन्स्टिट्यूट आहेत भारतामध्ये, त्यातले आमचे आहेत. तर आम्हाला ते अधिकार आहेत सगळे शिकवण्याचे, परीक्षा घ्यायचे वगैरे. त्यांनी जरा थोडंसं परिवर्तन होईल असं वाटतंय, बघू.
आज योगविद्या गुरुकुलमध्ये भारतातून किंवा जगभरातून इथे येऊन अनेक जण शिकतात, पण इथल्या प्रशिक्षण वर्गांविषयी थोडं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तर पहिला आमचा वर्ग आहे योग शिक्षकचा, पण ते आमच्याकडे पातळ्या असतात. म्हणजे शिक्षकाचा पहिला वर्ग आहे, अध्यापक म्हटलं की प्रगत वर्ग आहे, आणि प्राध्यापक म्हटलं की आणखीन प्रगत वर्ग आहे. तर पहिला योग शिक्षकाच्या वर्गामध्ये आम्ही योग शिकवतो पहिल्यांदा. ज्याला योगातलं काही माहीत नाही अशी माणसंच येतात त्याला. म्हणजे we start from zero. पहिले 1-2 महिने आठवडे त्याला योग शिकवतो फुल टाइम कोर्समध्ये, आणि नंतर कसं शिकवायचं हे पण शिकवतो. म्हणजे तो योगही शिकतो चांगला, कसा शिकवायचा हे पण शिकवता येते. मग त्याची परीक्षा पण घेतो आम्ही. त्याच्यामध्ये मायक्रो टीचिंग सिस्टीम नवीन निघाली एज्युकेशन सिस्टीम, ती मायक्रो टीचिंग आहे, सरावपाठ, परीक्षा, सगळ्या पद्धतीने आम्ही त्यांनी परीक्षा घेऊन निश्चितपणे सर्टिफिकेट देतो. तेव्हा आमच्याकडनं झालेले शिक्षक खूप चांगलं शिकवतो असा सगळ्यांचा अनुभव आहे. कारण काय कसं बनवलं, विशेषतः परदेशी लोक अनेक संस्थांतून शिकून येतात, ते म्हणतात इथल्यासारखं शिक्षण आम्हाला कुठे मिळालं नाही.
हे परिपूर्ण होऊनच माणूस बाहेर जातो.
हा, याचा लोक म्हणतात, आम्ही तर म्हणणं विशेष नाही, पण लोक पण म्हणतात, ते शिकतात ते म्हणतात, किंवा ज्यांनी सगळ्या संस्थात शिकलेल्या त्यांना कम्पॅरेटिव्हली सांगता येतं.
मला वाटतं हेच वेगळेपण आहे योगविद्या गुरुकुलचं.
हा आहे ना.
एक आपण कायम सगळीकडे ऐकतो की शहाण्या माणसाने डॉक्टरांची पायरी चढू नये, पण आज जर पाहिलं तर बाहेर हॉस्पिटल्स याचा सुळसुळाट आहे, कारण रुग्णच तेवढे वाढले. तर निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली म्हणजे योग आहे, तर यासाठी काय सांगाल?
आरोग्य हा योगाचा बाय प्रॉडक्ट आहे. योगाचा खरा प्रॉडक्ट आहे तर योगा हा मना हा प्रशमन उपाय, मनावर नियंत्रण आणणं हा योगाचा उद्देश आहे. किंवा योगा चित्तवृत्ती निरोध आहे. तर मनावर नियंत्रण आणलं की सगळं आपल्या जीवनावरती नियंत्रण आणलं, मनच नियंत्रित करते. म्हणजे मन मेंदूला नियंत्रित करतं आणि मेंदू शरीराला नियंत्रित करते. ते आपल्या सगळ्या गोष्टी मनावर चाललेल्या असतात. मग ते जर नियंत्रित झालं तर आपण योग्य दिशा देऊ शकतो. तर ती योगातच मिळते. मग त्याचा प्राथमिक फायदा म्हणजे आरोग्य आहे, शारीरिक आरोग्य आहे, मग नंतर मानसिक आरोग्य आहे, मानसिक शांतता आहे, मानसिक स्वस्थता आहे, नंतर मनाचा विकास पण आहे योगामध्ये. ज्याला सिद्धी चमत्कार हा मनाचा विकास आहे.
आणि शेवटी मनाचा विलय पण आहे समाधीच्या अवस्थेमध्ये. हे सगळं मनावरती संस्कार होणार आहेत आणि त्यात मनावरचे संस्कार काय उपयोगी पडतात, तर तिथे योगाचा उपयोग होतो. त्यामुळे शारीरिक आरोग्य तर मिळतच, त्यात विशेष काही नाही.
हं.
किंबहुना बिघडलेलं आरोग्य सुधारतं, म्हणजे निगेटिव्ह पासून नॉर्मल, नॉर्मल पासून प्लस असं आहे. म्हणजे योगोपचार हा जो शब्द आलेला हा तर नुकताच आलेला आहे 100 वर्षापूर्वी. त्याच्यापूर्वी काही योग उपचार नव्हते. कैवल्यधामचे स्वामीजी आहेत कुवलयानंद, त्यांच्या प्रयत्नाने योगोपचार सुरू झाला 100 वर्षापूर्वी. तर आता योगोपचार इतका वाढलाय की इतर पॅथीला बाजूला टाकून योगोपचार पुढे येत आहे.
हं.
म्हणजे आता तर डॉक्टर लोक सुद्धा कुठल्याही प्रिस्क्रिप्शन दिले की शेवटी योगाभ्यास करा म्हणून लिहून देतात.
हां, डॉक्टरांनाही महत्त्व पटलंय.
त्यांनाही पडलं आणि ते येतात ना आमच्याकडे. किंवा डॉक्टरांची तब्येत बिघडली की त्यांना माहिती त्यांच्या औषधाचा काय उपयोग होत नाही, ते आमच्याकडे येतात. ते रेकमेंड करतात पेशंटला सुद्धा आता. पण आमच्या हॉस्पिटल आहे, 30 बेडचं हॉस्पिटल आहे नाशिक रोडला चालतं, त्यालाही 25 वर्ष झाले, ते 40,000 रुग्ण येऊन गेले आता.
हं.
10 दिवसात 50-60% बरे होतात, घरी केलं की 100% बरे होतात. म्हणजे औषधाशिवाय राहणं हे योगाभ्यासानं नक्कीच जमतं. ते आजकाल लोकंसुद्धा आधी कसं आहे, इतर सगळ्या पॅथी ट्राय करून झाले की मग योगाकडे यायचे, आता पहिल्यांदाच येतात योगाकडे.
हां.
अशी पण आहे लोक आता, ते पहिल्यांदा इथे येतात आमच्याकडे.
बरोबर. काही वर्षांपूर्वी शेवटचा एक उपाय म्हणून इकडे येत होते.
हा शेवटचा मार्ग होता.
पण एक ओरड सगळीकडे असते.
आता
आम्हाला ना योगा करायचा आहे, आम्हाला सगळं करायचंय, पण आम्हाला वेळच मिळत नाही. तर तो वेळ कसा काढायचा?
पण मगाशीच म्हणलं की वेळ सुरुवातीला थोडी अडचण येते.
हां, हां.
तुमचं म्हणणं की तुम्ही काही दिवस तर काढा, तेवढ्या दिवस तुम्ही योगाभ्यास केला की तुमच्या लक्षात येईल हे फार चांगलं आहे, आपोआप वेळ काढतील लोक.
हं.
म्हणजे आमचा योग प्रवेश नावाचा पहिला वर्ग आहे नवीन माणसांकरिता, तो एक 5 आठवड्याचा वर्ग आहे, रोज 1 तास आहे.
हां.
आणि नवीन माणसं म्हणा ते 5 आठवडे कुठे येणार, आम्हाला एका आठवड्यात काय असेल ते सांगा. आम्ही म्हणतो तुम्ही जॉईन तर करा आधी.
हं.
मग ते करायला लागल्यानंतर त्यांना पटतं की ते, कारण त्यांचं काय दिवसभर उत्साह वाढतो, एकाग्रता वाढते, मन शांत होतं, अरे फार चांगलं आहे, मग ते आपण पूर्ण करतात. नाही तर आधीची कल्पना होती की आपण बघूया जाऊन 2-4 दिवस जमलं तर करू, नाही तर नाही असं म्हणून ते आले असते.
हं.
मग एवढंच नाही तर पूर्ण केल्यानंतर पुढच्या वर्गाला पण येतात. आणि योगाभ्यासात पहिले एक आठवडाभर जरा नियंत्रण करावं लागतं, वेळ काढावा लागतो, तो नाही काढला तर गेले मग तिथे काय उपयोगाचं.
लागतो. बरोबर. मग हळू-हळू ती शरीराला, मनाला सवय होत जाते आणि मग हं.
आपोआप होते आणि फायदे मिळतात, आणि फायदे अनुभवायला येतात. म्हणजे आमच्याकडे 8 दिवसात फायदा अनुभवायला येतो, काहीतरी चांगले परिणाम दिसतात.
खरंय. आता योगाच्या माध्यमातून मोठमोठे आजार, मग अगदी मधुमेह असेल, थायरॉइड असेल किंवा महिलांचे काही मासिक पाळीचे विकार असतील, या सगळ्यावर सुद्धा परिणाम होतोच. पण बऱ्याचदा काय होतं, हे सगळं झाल्यानंतर अगदी त्याची आपण लास्ट स्टेजपर्यंत पोहोचला की मग लोकं इकडे वळतात. तर त्यासाठी काय सांगाल?
शेवटच्या स्टेजला काही होत नाही बऱ्याच ठिकाणी. आता काही विकार असे आहेत की ॲलोपॅथीचे उपचार देखील कमी पडतात, त्याच्या योगाचा उपयोग होतो.
हं.
विशेषतः फॅटी स्पाईन्स, पाठीच्या कण्याचे जे विकार आहेत, cervical spondylitis, lumbar spondylitis, slip disc, sciatica, ह्या विकाराला ॲलोपॅथीमध्ये फार उपचार नाही आहे. साधी सर्जरी केली तरी सुद्धा 100% बरा होत नाही. आणि योगाने काही न करता बरा होतो, म्हणजे योगाभ्यास करून इतर काही उपचार करायला लागत नाही.
खरंय.
असे बरेच विकार आहेत. किंबहुना सगळ्याच विकाराला आज औषधाशिवाय पर्याय नाही. म्हणजे औषधं आयुष्यभर घ्यावी लागतात. Hyper tension, diabetes, asthma, arthritis आयुष्यभर औषधे घ्यावी लागतात. पण योगाने औषधं बंद होतात, औषधाशिवाय त्याला चांगलं राहता येतं. म्हणजे मग चांगला परिणाम आहे जास्त.
खरंय. आंतरराष्ट्रीय योग दिवसाला 10 वर्ष पूर्ण होत आहे, दशकपूर्ती, आणि याचा खूप छान चांगला परिणाम सुद्धा समाजात दिसतोय. पण एक चळवळ उभी राहायला पाहिजे किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा असा एक विचार आहे की घराघरात कुटुंबाची सुरुवात ही योगाने झाली पाहिजे, तर ते रुजवायला अजून काय करणं गरजेचं आहे?
नाही आहेच करायला पाहिजे, आणखी सगळ्या जास्तीत जास्त लोकांनी करायला पाहिजे. सगळ्याच संस्था प्रयत्न करतायत, आमची पण संस्था करते, त्याचे परिणाम दिसत आहेत की आज लोक पुष्कळ योगाभ्यास करायला लागले. योगाचे क्लासेस गल्लोगल्ली आहेत. पूर्वी शहरामध्ये एखाद्या ठिकाणी असायचे, त्या गल्लोगल्ली आहेत. ठीक आहे, थोडं कमी अधिक गुणवत्ता असेल, पण सुरू झालेलं आहे तयार. लोकांना आवड व्हायला लागली, लोक करायला लागलेले आहेत, तर निश्चितच परिणाम चांगला आहे. किंवा खेडेपाड्यात जायला लागलेला आहे योगाचा.
म्हणजे हा हा खरंय. आणि आज योग दिवस आहे, तर त्यानिमित्ताने आमच्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल निरोगी निरामय आयुष्यासाठी?
कसं योग दिवस म्हणजे सरकारी प्रोटोकॉल आहेत सगळे, ठरलेले एक आसनं करायची, मग ते मोदी सरकारचं भाषण होणार त्यांचं, असं काहीतरी ठरलेलं आहे सगळं. लोक येतात, गर्दी करतात, ते करतात, नंतर विसरून जातात. आमचं म्हणणं आहे की योग दिवस एक दिवस नाही, 365 दिवस केला पाहिजे. आमचा संदेश हाच आहे की योग दिवसाला सुरुवात करा तुम्ही, पण उरलेले 364 दिवस पण करा, मग त्याचा उपयोग होणार आहे. नुसता एखाद्या योग दिवसाला गर्दी करून खूप मोठा कार्यक्रम करून केलं तर त्याचा काही फारसा उपयोग होत नाही. नंतर करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याकरता मग आमच्यासारख्या योगाच्या संस्था आहेत, त्या संस्थेचे वर्ग चालतात, त्या वर्गाला जाऊन यायचं.
खरंय. म्हणजे केल्याने होतं आहे रे, आधी केलेची पाहिजे. त्यामुळे तो विचार आपल्या मनात रुजणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात कुठून तरी होणं गरजेचं आहे. त्यासाठी मला वाटतं आजचा हा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. पण जसं गुरुजी म्हणाले की एक दिवस नाही, 365 दिवस जर केलं तर ती निरामय निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आपल्या हातात येईल. त्यामुळे जे कोणी करत नसतील तर आपण असा संकल्प करूया की सुरुवात तर करू, म्हणजे निरामय आणि निरोगी जीवनाची गुरुकिल्ली आपोआप आपल्या हातात येईल आणि त्यासाठी आपल्याला वेगळं कुठे जाण्याची गरजच नाहीये. आणि खरंच गुरुजी, आज तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि योगामुळे तेज काय असतं तर ते तुमच्याकडे बघून कळतंय. आज वयाच्या 81व्या वर्षी सुद्धा तुमची जी एनर्जी, तुमची जी ऊर्जा आहे ती आम्हाला जाणवतीये.
योगामुळेच आहे.
तेच म्हणून म्हटलं की उदाहरण आपल्या समोर आहे. आणि खरंच आजच्या या दिवसाच्या निमित्ताने तुम्ही आमच्याशी बोललात, खरंच खूप छान वाटलं.
वा, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
त्यामुळे निरोगी आणि निरामय सुदृढ आयुष्याची गुरुकिल्ली आजच्या या चर्चेतून उलगडली आहे. तर आपण हा संकल्प आजच्या या दिवसाच्या निमित्ताने नक्की करूया आणि आपलं संपूर्ण आयुष्य योगमय करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व शुक्लसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.